मित्रांनो, सप्रेम जय भीम. बघा, आज पाच डिसेंबर आहे आणि भारतातले जेवढे सगळे लोक आहेत जे बाबासाहेब आंबेडकरांना सन्मान देतात, मानतात, त्यांना आपल्या जीवनाचा सगळ्यात महत्वाचा कोहिनूर मानतात, त्या महापुरुषाचं महापरिनिर्वाण सहा डिसेंबरला झालंय. आणि त्या संदर्भामध्ये आपल्या संवेदना प्रकट करायसाठी मुंबईच्या चैत्यभूमीवर लाखो लोक दिनांक तीन डिसेंबर पासून, चार डिसेंबर पासून, पाच डिसेंबरला संध्याकाळपर्यंत आणि सहा डिसेंबरला सकाळी नऊ वाजेपर्यंत लाखो लोकांची गर्दी असते. हा बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणाच्या निमित्ताने त्यांचा त्यांना आदरांजली व्हायची. या देशावर संकट कोसळलं बाबासाहेबांच्या जाण्यामुळे, म्हणून तो सोहळा अतिशय शांतपणे पार पाडायचा आणि आपल्या या महामानवाला वंदना करायची ही भावना घेऊन सगळे लोक आपल्या खर्चाने स्वतःहून हजर राहतात. आणि गर्दी एवढी असते बघा मित्र हो, की आझाद मैदान, चैत्यभूमीचं मैदान, दादरचं मैना मैदान, सारे लोकांची प्रचंड गर्दी असते. तिथे रस्त्यावरच्या सुरक्षेसाठी कितीतरी पोलीस तैनात असतात, सगळे प्रशासकीय अधिकारी तैनात असतात, तर पण कुठलंही काहीही विचित्र असं वर्तन घडताना आतापर्यंत दिसून आलं नाही. सहा डिसेंबरला इतक्या शांततेनं हा कार्यक्रम होत असतो. पाच डिसेंबरला संध्याकाळी रात्री लोक आझाद मैदानावर झोपतात, चैत्यभूमीवर झोपतात, जिथे मिळेल तिथे राहतात आणि बाबासाहेबांना वंदन करून बाहेर निघतात. हा एवढा सर्व लोकांचा शोकात जाणारा दिवस, अशा दिवशी महाराष्ट्र सरकारच्या आता मंत्री झालेल्या मुख्यमंत्र्याने आणि केंद्र सरकारमध्ये काम करणाऱ्या पक्षाच्या सरकारने आजचाच दिवस निवडावा, हे काय कारण आहे? हे कारण आहे की या देशामध्ये ब्राह्मणांचं वर्चस्व कायम राहिलं पाहिजे. आम्ही जे म्हणू तेच होणार, आणि ते जर तुम्ही ऐकलं नाही तर मग तुम्ही तुम्हाला जे मनस्ताप भोगावे लागतील, जे हाल भोगावे लागतील, जे तुमच्यावर अन्याय अत्याचार होतील ते तुम्ही सहन करायला तयारी ठेवा. ही जी भूमिका हजारो वर्षापासून चालत आलेली आहे या ब्राह्मणी व्यवस्थेची, तिचं आज अतिशय प्रच्छन्न दर्शन घडलेलं आहे. निवडणुका झाल्या, उमेदवारांच्या घोषणा झाल्या आणि तरीही शपथविधी नेमका पाच डिसेंबरला ठेवला.
आणि काल आज सकाळपर्यंत असं सांगण्यात आलं होतं की सगळ्या मंत्र्यांचा शपथविधी होईल, अठरा मंत्री शपथ घेतील, बावीस मंत्री शपथ घेतील. आणि काय झालं, केवळ तीन लोकांचा शपथविधी घेतला आणि उरलेल्यांचा अकरा तारखेला घेतला. मग यांचाच तीन लोकांचा आजच का घ्यायचा? एवढी घाई काय झाली? अकरा दिवस तुम्हाला घाई झाली नाही आणि आजच फक्त घ्यायची घाई झाली. आणि काय गंमत आहे, साऱ्याच्या सारे म्हणजे एकनाथ शिंदे सारखा माणूस जे संविधानाने दिलेल्या शपथपत्राचं विधान असते ते सोडून काय वंदना करतो, काय घोषणा करतो, काय म्हणजे राज्यपालाला सुद्धा हे विचार करण्याची परिस्थिती आलेली आहे. म्हणजे राज्यपालाला सुद्धा हे मानत नाहीत अशी परिस्थिती आलेली आहे. आणि शपथविधी समारंभ हा त्या राज्याचा मुख्य सचिव किंवा प्रशासकीय व्यवस्था नाही ठरवत. शपथविधी देण्याचा संपूर्ण अधिकार, ती व्यवस्था करण्याचा संपूर्ण अधिकार हा राज्यपालाचा असतो. आणि शपथविधी मैदानावर घ्यायचा नसतो, शपथविधी राजभवनात घ्यायचा असतो. हे ज्या अर्थी हे सगळं दृश्य उभं करतायत ना, हे संविधान नष्ट करण्याचा पहिला मनसुबा या सरकारचा. आता महाराष्ट्रातलं हे संविधान आम्हाला नष्ट करायचं आहे, पेशवाईच आणायची आहे, हे विधान आहे. हे अतिशय वाईट आणि अतिशय चुकीची गोष्ट आहे. आज आज मंत्रिमंडळाचा तीन मंत्र्यांचा शपथविधी व्हायचा काय गरज आहे? आणि या शपथविधीसाठी साऱ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रांतांचे बीजेपीचे आणि त्यांचे समर्थक लोक तिथे जमवायचे. ज्या देशाच्या संविधानाने सर्व धर्म समभाव, सगळ्या धर्मांना सारखी वागणूक द्यायची हे ठरवल्यावर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारा माणूस बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे आणि पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्या नावाची घोषणा करून शपथ घेतो. हे संविधानामध्ये दिलेल्या शपथपत्राचा प्रचंड अपमान आहे. याचा अर्थ या देशातील आता हे जे सरकार आलेलं आहे, हे सरकार पहिल्यांदा तर नक्कीच आहे की हे चुकीच्या मार्गाने आलेलं आहे, हे ईव्हीएमच्या मार्गाने आलेलं आहे. एवढा विरोध असताना हे निवडून येऊ शकतात याचं दुसरं तिसरं कारण नाही. कारण तसं असतं तर ज्या एका गावामध्ये लोक आपले मतपत्रिकेवर मतदान करण्यासाठी इच्छुक आहेत तिथे संचारबंदी लावायची, जमावबंदी लावायची, ते बंद करायचं. हो, ऑलरेडी मतदान होऊन गेले ना, तुम्ही निवडून आले, ते मतदान म्हणतो यंत्र मोजले गेले, त्या लोकांनी हे निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय तुम्हाला बंधनकारक का वाटावा? ते का बंद करावं मारकवाडी नावाच्या गावात? म्हणजे पद्धतशीरपणे तुम्ही पेशवाई आणलेली आहे महाराष्ट्रात आणि हे सगळे जगात आता दिसेल. आता लोकशाही उरलीच नाही आणि ते त्याच पद्धतीने करणार. म्हणून या अशा घटनेला आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी ज्यावेळी बाबरी उद्ध्वस्त केली त्यावेळी सहा डिसेंबरच होतं, हे लक्षात घ्या. त्यांनी ज्यावेळी सव्वीस अकराचा हा घडवला, मुंबईचा खटला घडवला, त्यावेळी सव्वीस नोव्हेंबर हा भारताच्या संविधानाचा दिवस होता, हे लक्षात घ्या. आणि आज आज सहा डिसेंबरच्या पूर्वसंध्येला जेव्हा सगळे लोक एकत्र येतात, उद्या गाजावाजा करतील की बा इतक्या लोक समुदायांसमोर आम्ही शपथ घेतली. आणि काय तीन लोकांची शपथ घ्यायची, मंत्रिमंडळाची शपथ घेणं ते एकाच मुख्यमंत्र्याची घ्यायची, बाकी दोन उपमुख्यमंत्री कशाला पाहिजे? जे संविधानामध्ये तरतूदच नाही उपमुख्यमंत्र्याची, अजून संविधानात केलेली नाही बदल, आणि आपल्याच मनाने हे सगळं करतात. मित्र हो, ही लोकशाही राहिली नाही. आता प्रत्येक माणसाने जर त्याला खरंच या देशामध्ये माणूस म्हणून, नागरिक म्हणून जगायचं असेल तर यांच्या प्रत्येक कृतीवर आपण लक्ष ठेवलं पाहिजे. आणि या काय कृती आहेत लक्षात येतं, तो माणूस, अरे तू महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे बाबा, मग तुला अधिकार आहे ना. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा महाराष्ट्रातील सगळ्या धर्मातील लोकांचा मुख्यमंत्री आहे. मग तू आज मशिदीत का नाही गेला, दर्ग्यावर का नाही गेला, बुद्धविहारात का नाही गेला, शिखाच्या याच्यात का नाही गेला, मंदिरात का नाही गेला? फक्त तुला तुझे सिद्धिविनायक आणि मुंबादेवीचंच मंदिर दिसलंय. हे काय भानगड आहे, हे लक्षात घ्या मित्र हो. आणि याची सगळीच्या सगळी लुईलट, यांच्याकडचे पैसे कुठे आले? आणि सगळ्यात वाईट मला याचं वाटलं की कधी नव्हे ते या देशामधले ज्यांच्यावर अमेरिकेमध्ये खटला सुरू आहे ते अदानी सुद्धा या मुख्यमंत्र्यांच्या उप शपथविधी समारोहाला हजर राहतात, जिथे त्यांचे प्रधानमंत्री असतात, गृहमंत्री असतात, आणि ते बिनधास्तपणे तिथे राहतात आणि सगळ्यांची हस्तांदोलन हस्तांदोलन करतात. हे आहे काय भानगड? ही भानगड स्पष्टपणे निर्देश करत आहे की आम्ही या देशामधली लोकशाही संपवलेली आहे. हे स्पष्टपणे निर्देश करतायत की आता या देशाची जी रचना आहे, जे सरकार आहे, जे सत्ता आहे, ते आम्हीच चालवणार. आणि आम्ही कोण आहोत? तर चातुर्वर्ण्य व्यवस्थेप्रमाणे सर्वात उच्च दर्जाचा माणूस जो असतो तो ब्राह्मण असतो. आज महाराष्ट्राचा ब्राह्मण आज तुमच्या सत्तेवर बसलेला आहे. याचा अर्थ चातुर्वर्ण्य व्यवस्था सुरू झाली आहे. आता हे जे सारे क्षत्रिय असलेले, मग ते एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, हे त्याने सांगितलेल्याच पद्धतीने वागतील. एक उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री असलेला माणूस उपमुख्यमंत्री होतो, त्याच्याबद्दल त्याला काही वाटत नाही आणि तो सांगतो की या लोकांमुळे आलो आणि जनतेचा कौल आहे, तेरा कोटी लोकांचा. अहो कुठं तेरा कोटी लोकांचा आहे, सगळ्या महाराष्ट्रभर ईव्हीएम मशीन बद्दलचा गोंधळ गोंधळ सुरू आहे. काय सुरू आहे मित्र हो? बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी हे अतिशय खेदानं म्हणावं लागतं की सारी भारतातली जनता सहा डिसेंबरच्या दिवशी शोकसागरात मग्न असते आणि हे आनंदोत्सव साजरा करत आहेत. याच्यासारखं दुसरं दुर्दैव या देशाचं दुसरं कोणतं असणार नाही. आपला देश हाच राहील. त्यांचं एक विधान आहे, ते सांगतो आणि थांबलं पाहिजे मला ही प्रतिक्रिया देताना. ते असं म्हणतात की या देशाची शहाण्णव टक्के जनता भुके कंगाल राहिली तरच आपल्याला सत्ता टिकवता येईल, राज्य टिकवता येईल. आणि काय बातम्या येतात, आता एकवीसशे रुपये लाडली बहीणला देतील, कुठून देणार, कसे देणार, त्याच्याबद्दलच काहीच सुरुवात नाही. कुठला अर्थसंकल्प आणला, कुठून पैसे आणले, कुठे खर्च करणार. आणि एक नवी सकाळी बातमी आली की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आता पहिल्या नंबरचा पगार मिळेल, चार लाख रुपये काहीतरी, चार लाख तीन लाख चार चाळीस हजार त्याला पगार मिळेल. कोणालाच एवढा पगार नाही. म्हणजे लोकशाही राहिली नाही. तुम्ही लोकसेवक आहात, लोकप्रतिनिधी आहात की लोकांचे मालक आहात? तुम्ही जर लोकांचे मालक असाल तर आम्ही तुमची प्रजा, आणि प्रजा नेहमी लाचार असते, गुलाम असते. आपला महाराष्ट्र गुलामीत जाणार हे ठणकावून सांगितलं पाहिजे. मला या शपथविधी समारंभाला तीव्र प्रचंड विरोध करत आहे आणि मला असं वाटतं की माझ्यासारख्या प्रत्येक नागरिकाने या गोष्टीचा विरोध केला पाहिजे. आज गरज नव्हती ना, आठ तारखेला घ्यायचा, नऊ तारखेला घ्यायचा, दहा तारखेला घ्यायचा, अकरा तारखेला घ्यायचा, एक तारखेला घ्यायचा, दोन तारखेला घ्यायचा, तीन तारखेला घ्यायचा. तुम्ही हीच तारीख का निवडली ज्या दिवशी मुंबईत इतके लाख लोक येत असतात? हा विचार केला पाहिजे. बाबरी मशीद पाडण्याला सहा डिसेंबरचा मुहूर्त सापडते त्यांना. सव्वीस नोव्हेंबर जेव्हा संविधान दिनाचा मुहूर्त असते त्यावेळी हल्ला करता येतो त्यांना, आणि आज पुन्हा सहा डिसेंबरच्या या मुहूर्तावर या पद्धतीची जल्लोषित, या पद्धतीचा आनंद साजरा करायचा, हे माणुसकीला काळीमा फासणारं विधान आहे, हा प्रसंग आहे. या प्रसंगाचा आपण निषेध केला पाहिजे. धन्यवाद.